हाय सगळ्यांना, शुभ दुपार. दुपारी लय ऊन तपते, म्हणून आम्ही कोणाला गोधडी शिवू राहिलो. आमची आई आम्हाला चालू करून दिलं गोधडी शिवायले. मस्त अंग टाकलं तिकडे जाऊन. रुपा शिवू राहिली गोधडी. मला झोपायचं होतं, पण आई देऊ राहिली शिव्या गोधडी शिव्यासाठी. तरी मी रुपाच्या पुढे आहो गोधडी शिवायले.
नाही, एक्सपर्ट होता.
लय एक्सपर्ट आहो मी, सगळे कामं येतात बरं मले, पण हे सगळ्या लोकायले कदर नाही माली. कामं येतात पण सगळे कामं करणं जीवावर येतात. आजकालच्या पोरी मशीन क्लास करतात, काही काही क्लास करतात. माईनं क्लास लावला मले गोधड्या शिवायचा, सुई दोरा.
300 रुपये वाटत.
चला तर मग शिवून घेतो.
ते एकटं शिवतात सकाळ रात.
अगं बाई, आता गोधडी कोणी शिवत नाही. आता सगळे ब्लँकेट, चादर हेच असते सगळं. आता गोधड्या कोणी घेत नाही अंगावर, खाली टाकत नाही. खाली टाकायला गादी, स्पंज. गोधड्या शिवते का कोणी? पण तुही मनाची शांती होऊ दे. तू हसते लोक शिवतो आम्ही गोधड्या. हे पहा, रुपाची गोधडी शिवणं, सगळी गोधडी जमा करू राहिली, मग शिवू राहिली. सांगा, ते खालून गोधडी राहीन का सरकी? हे पहा, आता मी कशी शिवतो गोधडी, एकदम फास्ट आणि पटापट. हो का? हो, मला माहिती आहे. तुम्हाला जर कोणाला गोधड्या शिवून पाहिजे असेल तर कमेंटमध्ये सांगा, मी शिवून देतो. काही असो, कामधंदे पाहिजे हातात, म्हणून शिवा गोधड्या. कारण बाहेर ऊन लय तपू राहिलं, पंख्यातही गमत नाही, कूलरातही गमत नाही. थोडंसं कामात असलं तर दिवस चालला जाते, ऊन माहीत नाही पडत. त्यासाठी शिवू राहिलो आम्ही गोधड्या. सगळंच राहिलं अजून आमचं, पापड, कुरड्या सगळंच राहिलं. पण पहिले आईचा ढिंडोरा आला, गोधड्या शिवा, मग करा ते पापडन कान हे कुरड्या. एकदम लाईन न शिवा लागतात गोधड्या. लाईन हुकली की गोधडी हुकली, झाली सगळी जमा. असंच असते ते गोधडी शिवायचं. वाटते आपल्याला जराशी कमी आहे गोधडी, लवकर शिवू, पण लय उशीर लागते. जाग्यावरच आमची पाण्याची सोय चालू आहे. त्या कोपऱ्यावर होतो आम्ही दोघी जणी. मी पोहोचली होती.
चहा घे करू का?
रुपा पोचली होती.
इथल्या उन्हात नाही हो बाई.
हा बाय वाकायची
रुपाचा धागा संपला, रुपा करू राहिली, धागा जोडू राहिली. आणि मी सांगतो तुम्हाला आता गोदडीचा धागा संपल्यावर कसा धागा जोडायचा तो.
बांधत नाही ते.
कोण बांधतो मी बी अटकला तर लय मोठा घेतला होता मी आता.
एका.
हे गोदडी शिवायचं बंडल हे सोडून द्यायचं असं, आणि पायात गुतव्याचा हा धागा म्हणजे तो इकडे तिकडे सरकणार नाही.
हे काय एवढी मोठी हे होते नाही
आणि हा जो गोदडीचा धागा आहे याला बांधायची गाठ, तो पायात अटकवल्याशिवाय गाठ बांधता येत नाही, हे लक्षात ठेवा. मी शिकवतो तुम्हाला, शिकून घ्या गोदडी कशी शिवायची. कारण लय बाया बाया अशा आहेत की त्याला गोदडी शिवता येत नाही. आता पोरी तर समजा या काळातल्या जाऊच द्या, त्याचं बोलायचं काही हेच नाही. त्याला गोदडी गोदडी कायले म्हणतात हे माहीत नसीन मला असं वाटते. हा पायातून धागा काढला की आपल्याला जेवढा पाहिजे तेवढा घ्यायचा. रुपा कैची दे, असा कैचीनं कापायचा. तसे मला कपडे शिवता येतात, हे त्याचीच कैची आहे मशीनवरची, पण कपडे मी काही शिवत नाही घरचे. शिलाया बिलाया मारतो कपड्यावर, कपडे शिवणं येतात जीवार.
बरी झाली ना हो तरी, फक्त उचित काटाय ना उकली.
जेवढा पाहिजे तेवढा धागा घ्यायचा आपल्याला आणि तो टाकायचा सुईत टाकायचा तो धागा.
का त्या बरीच जमली ना मधात, फक्त काटायनं उकली देऊची.
आ?
जरासा तोंडात वला केला धागा की तो असा हे होते, चिपते आणि सुईत लवकर जाते.
अरे बापा.
आणि चालू मग आपली परत गोदडी शिवणं. ही अशी चालले धाग्या मांग धागा घेत, धाग्या मांग धागा घेत.
पडदा कोण नाही घेतला माय असा? आ
आणि गोदडीत धाग्यात 2 इंचाचा फरक पाहिजे, मग गोदडी मस्त वाटते. एकदम बारीक नाही, जाडी जाडी शिव राहिलो गोदडी, कारण आईच्या मनाला शांती. शिवली बा पोरीनं गोदडी. जास्त लय मोठा धागा घेतला की गुत्त्याचा भेवला म्हणजे भेव असते, म्हणून आपल्याला जेवढा पाहिजे तेवढाच घ्यायचा. हा असा धागा ओढून घेतला की हे गाठ आहे ती अशी राहते. गोदडी सगळी शिवून झाल्यावर एक कैचीनं कापून घ्यायचं. मी आताच कापून दाखवतो तुम्हाला.
झाला, म्हणजे तो धागा आता अटकणार नाही काचात.
द्या हे.
आणि गोदडी फाटणार नाही लवकर.
सुई धागा द्या.
हे पहा, आमची गोदडी कशी शिवू राहिलो आम्ही. शिवणं झाल्यावर तुम्हाला दाखवतो. हे घे.
धागा द्या ना.
धागा घे. चला तर मग घेतो एवढी लवकर गोदडी शिवून. चला तर मग घेतो एवढी गोदडी शिवून लवकर. आणि तुम्ही जसा विचार करता तशी एवढी सोपी नाही गोदडी शिवणं. हे काठा काठानं असली ना की चांगलं वाटते शिवायले, कारण शिवता सगळ्यालेच येते. आणि ही अशी मंदात गेली, शिवायसाठी मंदात आली की लय भारी जाते. हा असा एक हात मंदातून टाका लागते. मंदातून हे लक्ष ठेवा लागते की हाताले टुचते, हाताले सुई टुचली नाही पाहिजे. असं काम करावं लागते आणि गोदडी शिवा लागते. कधी कधी नवीन असलं की हातातही सुई जाते. पण एकदा सवय पडली की बरोबर शिवता येते गोदडी. चालली आता आमची मंदा मंदात मंदा मंदात धागे. जसजसे मंदात धागे जातात तसतशी गोदडी भारी जाते शिवायले. रुपाला काळजीनं भिडेल आहे पण मात्र गोदडी शिवायले. रुपाला असं वाट राहायला कधी कधी गोदडी शिवतो आणि मोकळी होतो या गोदडीच्या कांडातून मी. शिकून घ्या तुम्ही बी, कामात येते. जरी आज गोदड्या वापरत नाही लोक, पण तरी हे आपली पारंपरिक पद्धत आहे गोदडी. हे चादर हे ते हे सगळं आत्ता आलं, पण गोदडी म्हणजे प्रत्येक जणानं वापरलेली आणि शिवलेली आहे. भले शिवता येत नाही पण वापरली नक्की मात्र सगळ्यांना. तुम्हाला जर शिकायचं असेल तर कमेंटमध्ये सांगा. आणखी पहिलेपासून मी व्हिडिओ तयार करून पाठवतो तुम्हाला, कशी शिवायची, कशी आथरायची गोदडी, कसे कपडे लावायचे, नवीन जुने जे आपल्या घरात असतात ते, म्हणजे फेकून पेटून न देता याचा उपयोग होते गोधडी शिवायले जुन्या कपड्याचा. चांगले दिसतात आणि थंडीत एकदम गरमा देतात गोधड्या. चादरापेक्षा तुम्ही किती महाग चादर आणा, पण गोधडीची सर कुठीच येत नाही, हे मी तुम्हाला सांगतो कॉन्फिडन्सनं.
आणि कोण कोण गोदड्या शिवल्या ते कमेंटमध्ये सांगा, म्हणजे माय मनाला शांती होईल की नाही खरंच आजकालच्या पोरी बाया गोदड्या शिवतात. मी तर शिवू राहिली आज जबरदस्ती, जबरदस्ती चालू आहे गोदडी शिवायचं. थोडीशीच राहिली आता वाकाय, लय हातात हात येऊ राहिले. हे एवढीच राहिली, एवढा पट्टा लय हातात हात येऊ राहिले. जवळजवळ झालो आम्ही दोघी बी. हे पा शिवताना येऊ राहिली, यातच टाईम जाते वाटते आता सगळा. बस 2-3 धागे राहिले आता करायचे, ते करतो पटापट. शेवटचा धागा भरणं चालू आहे आता. शेवटचा धाग्याला लय हे होते, भारी जाते वाकई शिवायले.
पान स्वेटर किती चिरलं.
आईचा कवाची अर्धी वाकई होती तेव्हापासून नांदा आहे. चहा ठेवतो चहा ठेवतो, अजून चहा ठेवते, झोपेलच आहे. गोदडी शिवणं झाली तरी बी. हा मंदातला धागा चालू आहे, रुपाच्या चालू आहे रिकाम्या जागा भरणं. रुपानं सोडल्या रिकाम्या जागा बाप्पा, आपण तर काही सोडल्या नाही. आपण एवढा धागा घेतो आता झालं आपलं.
झालं व, एकच राहिलं मला बी नाही. बरी दिसू राहिली हो, पण काय त्या वाका मला तर वाटते फाटकी यायलेच अजून तीन वाका यायला हे लावा.
हो बाई, फाटके.
असंच आबड धोबड आबड धोबड शिवा.
हे पा झाली आमची गोदडी शिवणं. अरे रुपाची एकच रिकामी जागा राहिली भरायची, ते भरू राहिली ते. पण गोदडी एकदम मस्त शिवली आम्ही दोघीनं. जुने कपडे टाकून शिवली ही गोदडी, फेकून दिल्यापेक्षा कामात येते आणि आपला खर्च बी वाचते. चादर घ्यायचा, ब्लँकेट घ्यायचा, जुने कपडे फेकून दिल्यापेक्षा असे नवीन बनवा आणि वापरा, लई दिवस चालतात. गोदडी शिवून झाल्यावर घेऊ राहिलो चहा, रुपया घेऊ राहिली.
हे पण स्वेटर स्वेटरचं किती लागलं.
पण आमच्या घरात प्लेटा दोनच आहेत असं वाटते. आईनं दोनच प्लेटा आणल्या.
हो बापा, चिरलं हे.
काम करणाऱ्याले पहिले चहा.
<laughs>